अखेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश धस. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. विधानसभेची निवडणुकीचा निकाल लागला, त्यानंतर महायुतीला बहुमत मिळाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले. मात्र महायुतीतील घटक पक्षातील कुठल्या पक्षाचा उमेदवार हा मुख्यमंत्री होणार याची चर्चा सर्वत्र पाहण्यास मिळत होती. मात्र आज अखेर हा तोडगा निघाला असून भाजपचे उमेदवार असलेले देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून परत एकदा शपथ घेताना आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. देवेंद्र फडणवीस हे उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असून त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुरेश धस यांना चांगले स्थान देण्यात येणार असून बीडचे पालकमंत्री म्हणून परत एकदा सुरेश धस आपल्याला पाहण्यास मिळणार आहेत. कारण बीड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या पाच जागा आल्या असून त्यातील दोन जागा भाजपच्या आहेत, तर त्यातील प्रमुख जागा म्हणजे आष्टी मतदारसंघातील भाजपचे उमेदवार असलेले सुरेश धस हे खूप मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. सूत्रांकडून माहिती मिळत होती की जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तर बीडचे पालकमंत्री हे सुरेश धसच होणार असल्याचे सांगण्यात येत होते. मात्र आज अखेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे आपल्याला पाहण्यास मिळत आहेत, तर बीडचे पालकमंत्री म्हणून सुरेश धस देखील लवकरच पाहण्यास मिळणार असल्याची सूत्रांकडून खात्रीलायक माहिती मिळत असून बीड जिल्ह्याचे भावी पालकमंत्री म्हणून सुरेश धसच होणार असल्याचे आता लवकरच तुम्हा आम्हाला सर्वांना पाहण्यास मिळणार असल्याचे देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.